तर मित्रांनो, marathi manoranjan विश्वातील एकेकाळच्या सर्वोत्कृष्ट अभिनेत्री असलेल्या दिग्गज अभिनेत्रीने अखेरचा श्वास घेतलेला आहे. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मराठी ते हिंदीपर्यंतच्या चित्रपटांमध्ये आपले अभिनय कौशल्य सिद्ध करणाऱ्या सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री asha nadkarni यांचे निधन झाले. asha nadkarni यांच्या निधनाची बातमी समोर येताच इंडस्ट्रीत शोककळा पसरलेली होती. asha nadkarni यांनी 1957 ते 1973 पर्यंत अनेक हिंदी आणि मराठी चित्रपटांमध्ये काम केलेले होते. त्यांनी अवघ्या वयाच्या 15व्या वर्षी मनोरंजन विश्वात पदार्पण केले. asha nadkarni यांना स्क्रीनसाठी वंदना असे नाव दिले होते. यानंतर आशा यांनी नवरंगसारख्या अनेक चित्रपटातून आपल्या अभिनयाची चुणूक दाखवलेली होती. त्यांनी नवरंग, गुरु और चेला, चिराग, फरिश्ता, श्रीमानजी, दिल और मोहब्बत, अलबेला, मस्ताना, बेगुनाह, श्री बाळासाहेब यासारख्या अनेक चित्रपटात काम केले. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेत्री asha nadkarni यांना भावपूर्ण श्रद्धांजली.